मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपण राशन दुकानामधून विविध वस्तू मोफत किंवा सबसिडीच्या रेटवर घेतो आणि ही वितरण प्रणाली गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. मग याच्यामध्ये सरकारच्या याच्यानुसार वेगवेगळ्या वस्तू ह्या राशन दुकानातून आपल्याला मिळत असतात. मात्र आता महाराष्ट्र सरकारने एक अभिनव अशी योजना सुरू केलेली आहे. आता राशन दुकानातून राज्यातील जवळपास सर्वच महिलांना मोफत साडी मिळणार असल्याची घोषणा सरकारने केलेली आहे. सणासुदीला, उत्सवाला या योजनेद्वारे महिलांना नवी कोरी साडी या राशनच्या दुकानातून दिली जाणार आहे. ती योजना आता महाराष्ट्रभर सार्वत्रिकपणे राबवली जाणार आहे. यासाठी नेमके काय पात्रता आहे किंवा निकष काय आहेत, तर ज्या महिलांना ही साडी मोफत मिळणार आहे त्यासाठी त्या महिलांकडे अंत्योदय शिधापत्रिका म्हणजे अंत्योदय राशन कार्ड असणं आवश्यक आहे. म्हणजे त्या महिलांना ती मोफत साडी मिळणार आहे. या योजनेअंतर्गत सण समारंभासाठी गरीब कुटुंबांना ही नवी कोरी साडी मिळणार आहे. त्यामुळे जे गरीब कुटुंबातील महिला आहेत त्यांना एक रुपया पण खर्च न करता ही साडी म्हणजे मोफत म्हणजेच फुकटात मिळणार आहे. ही मोफत साडी वर्षातून दिली जाणार आहे. प्रत्येक वर्षी साडी मिळणार असून महिला त्याचा फायदा घेऊ शकणार आहेत. 2024 ते 2028 असे एकूण 5 वर्ष या योजनेचं स्वरूप राहणार आहे. म्हणजे 5 वर्षात एकूण 5 साड्या या योजनेअंतर्गत मिळणार आहेत. त्यासाठी त्या कुटुंबधारकाकडे पिवळं म्हणजे अंत्योदय रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे अशा सर्व कुटुंबातील महिला या फ्री साडी योजनेसाठी पात्र ठरतील. तेव्हा जेव्हा केव्हा सरकारकडून या साड्यांचा स्टॉक उपलब्ध होईल तर राशन दुकानामार्फत त्या साड्या वितरित केल्या जाणार आहेत. तर ह्या योजना आता नेमकी याची अंमलबजावणी आता पुढे कशी होणार हे पाहणे गरजेचं ठरणार आहे.